अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथील ॲक्सिस बँक शाखा गडहिंग्लज मॅनेजर गौरव खरबुडे यांच्या बँकेच्या ए टी एम मशीनमध्ये सतरा हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा जमा झाल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून बँकेचे ए टी एम फुटेजवरून आकाश रवींद्र रिंगणे, नदीवेस, खोतगल्ली, गडहिंग्लज यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने इतर साथीदारांच्या मदतीने बनावट नोटा चलनामध्ये वापरात आणल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने गुन्हा दाखल झाला. बनावट चलनी नोटा चलनात आणून लोकांची व बँकेची फसवणूक करणारी टोळी पोलिसांनी हस्तगत केली आहे. यामध्ये सहभागी आरोपी नितीन भैरू कुंभार वय तेहतीस वर्ष, राहणार कुंभार गल्ली, गडहिंग्लज, अशोक महादेव कुंभार वय चोपन्न वर्ष, प्रभुवाडी गल्ली, चिकोडी, दिलीप सिद्धाप्पा पाटील वय त्रेचाळीस वर्ष, राहणार बिद्रेवाडी, तालुका हुक्केरी यांचा शोध घेऊन अटक करून न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिली आहे. सदर बनावट नोटांची आंतरराज्य टोळी असून आणखीन आरोपीचा शोध घेणे व तपास घेणे सुरू आहे. अशोक कुंभार चिकोडी हा यापूर्वी बनावट नो चलनी नोटा आरोपी असून दहा वर्ष जेलमधून शिक्षा भोगून बाहेर आलेला आहे. आरोपी दिलीप पाटील बिद्रेवाडी, तालुका हुक्केरी हा देखील अपहरण व खंडणीसारख्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप शिक्षा भोगून सध्या तो बाहेर आहे. जेलमध्ये या दोघांची मैत्री असताना संगनमताने त्यांनी बनावट नोटांचे अवैध व्यवसाय करीत असल्याचे तपासात उघड झालेले आहे. गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय सिंदकर हे पुढील तपास करत आहेत. कसबा सांगावात मटका अड्ड्यावर कागल पोलिसांचा छापा. कसबा सांगाव, तालुका कागल येथील एका मटका अड्ड्यावर कागल पोलिसांनी अचानक छापा मारला. यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलं व रोख रकमेसह मटका जुगारांचं साहित्य जप्त केलं. बुक्की मालकाने पलायन केलं. सिकंदर भीमराव कांबळे वय सत्तर वर्ष, राहणार कसबा सांगाव, देवस्कर मीरा कांबळे वय पासष्ट वर्ष, राहणार बेगर वसाहत, कसबा सांगाव अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. बुक्की मालक सतीश भिंगाडे राहणार कसबा सांगाव हा गायब झाला. कसबा सांगाव येथील माळ भागावर शीला कानडे यांच्या घरी भाड्याने खोली घेऊन मटका जुगारचा खेळ चालू केला होता. मुंबई मटका जुगाराचे अंक कागदी चिठ्ठ्यावर लिहून पैसे घेतले जात होते. पोलिसांनी अचानक छापा मारल्याने बुक्की मालक सतीश भिंगारडे यांनी पलायन केलं. रोख रक्कम व मटका जुगारचे साहित्य असे एकूण सतराशे रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार भाट पुढील तपास करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.